घेऊ. जेवढे पीस बसले ना तेवढे. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज वावरात आली, वावरात म्हणजे शेतात आली. शेतात बनवू मस्त चुलीवर मच्छी फ्राय. तर चला मग आता आता हे मच्छी मस्त धुवून काढा लागेल, याचे खिपलं गिपलं काढून याला कापकूप करून टाकू. मस्त पाणी पाहिजे आपल्याला, मस्त घासून घेऊ मच्छी. तर चला, इथंसा पाणी आहे मस्त काळशार पाणी आहे, मासे धुवून घेऊ मस्त. आता पाणी काढायला तर काही नाही आणलं आपण, आता कटोऱ्यानंच काढून घेऊ पाणी. बस होते एवढं आपल्याला. आता धुवून घेऊ मस्त. खिपलं निघतात कारण की हे मोठी मासोळी आहे ना, मच्छी मोठी आहे, त्याचे मोठे मोठेच खिपलं निघतात आणि एकदम असे लोक पातच निघतात, जास्त काही बारक्या मासोळीसारखं काही घाशाचं काम नाही पडत. असं चम्मच किंवा चाकू काही असलं की एक साईड सर्व निघून झाली, आता दुसऱ्या साईडनं पण असंच काढून घेऊ खिपलं सर्व. आता मच्छी तर झाली धुवून, आता आयुषचे पप्पा कापू राहिले कारण की त्याचे तुकडे तुकडे करायला लागतील ना, मोठे मोठे असे काप करायला लागतील कारण की मच्छी फ्राय करायसाठी आपल्याला काप करावंच लागतात. तर चला, आयुषच्या पप्पांना मच्छी पण कापणं सुरू केली. मच्छीचे मस्त तुकडे करणं चालू आहेत, पाहू शकता तुम्ही असे मोठे मोठे तुकडे केले. मच्छी धुणं चालू आहे, मस्त तुकडे तुकडे जे होते ते आपले. आता संध्याकाळचा टाइम होत आला कारण की आपल्याला पटकन आवरा लागेल अंधार व्हायच्या अगोदर. अंधार जर झाला कसं आधीच तर हिवाळ्याचा टाइम आहे आणि बातच अंधार पडते, पाच सहा जर वाजले तरी पण अंधार होते. हा घ्या पटकन घ्या, चला आता हे ढोरे पण आले इकडून, ढोरं चालले आता घरी कारण की त्याचा टाइमच झाला आता घरी जायचा. चला ढोरं पण चालले आता घरी, आपला पण टाइम झाला, मच्छी धुवून झाली आपली. चला झालं का, चला मग.
बैल मस्त पाणी पिऊ राहिले, कारण की ते आता घरी जायचा टाइम झाला त्याचा. आलो आपण वावरातनी. तर चला आता आपल्याला चूल पेटवा लागेल, त्यासाठी चूल पण करून घ्या लागेल. इथंच इथं विहीर दिसत असेल तुम्हाला, तिथूनच गोठे आणले, गोठे लय मोठ्या एका पर्यंत. तर झाली आपली चूल तयार. आता याच्यातनी थोडंसं पेटवून आणून घेतो. पेटवून वावरात आलं की कसं पेटवून कुठेही सापडते. बातच उलच्याक वायल्या चिल्या काळ्या असले बातच पेटते, घरी तरी पाहा लागते आपल्याला इंधन. झाली आपली चूल आता, काळाई पण टाकून झाल्या, चूल पेटून घेतो. मस्त धुवून घेतली, पाहू शकता एकदम चकचक क्लिअर केली. आता आपण याच्यातनी साहित्य टाकून घेऊ फ्राय करायसाठी. फ्राय करायसाठी म्हणजे भिजवत ठेवायसाठी, मुऱ्यासाठी. सर्व काप एका कटोऱ्यात किंवा एखाद्या भांड्यात काढून घ्यायचे. एक निंबू आणलं होतं, हे निंबू आपण अर्ध टाकून घेऊ याच्यातनी. हे जे आपण काप केले ना त्यातनी हे पहा असं लय मोठं असं पाणी असलं पाहिजे निंबातनी, निंबाचा रस टाकून झालं मस्त. याच्या बिया काढून टाकायच्या, मिक्स करून घेऊ सर्व. आता टाकू आपण याच्यातनी हळद, मीठ टाकून घेऊ, मिक्स करून घेऊ सर्व. हळद मीठ असं एकजीव झालं पाहिजे त्या पद्धतीनं. आपण याच्यात पेस्ट टाकून घेऊ, म्हणजे याच्यातनी अद्रक, लसण, जिरं, खोबरं, कांदा, भाजलेला कांदा आणि लगे हे साहित्य आपण याच्यात टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. याच्यात टाकू आपण कढीपत्ता. कढीपत्ता धुवून घेतला मस्त. कढीपत्ता पाहिजेच, कारण की कढीपत्त्यानं मस्त चव येते आपल्या मच्छी फ्रायची. असा तोडून घेऊ किंवा कापून घेतलं तरी पण चालते. थोडासा मसाला टाकून घेऊ, गरम मसाला आहे. आता चटणी टाकू थोडंसं तांदूळाचं पीठ. तांदूळाचं पीठ टाकाच लागते, त्यानं कुरकुरीतपणा मस्त येते. एक चम्मच टाकून घेऊ, म्हणजे हा घरी दळला आता थोडासा कसा जाडसर जाडसर आहे. मिरची पावडर टाकून घेऊ. हिरव्या मिरच्या जर असल्या ते कुटून टाकल्या तरी पण चालतात, पण आता इथं कुट्यासाठी काही नाही ना हिरव्या मिरच्या. थोडंसं मिरची पावडर टाकलं. हा मच्छी फ्राय मसाला आहे, हा पण टाकून घेऊ. त्याच्यात अंड टाकून घेऊ आपण, एकच घ्यायचा आहे, जास्त नाही घ्यायचं. आता मस्त मिक्स करून घेऊ.
जास्त अंड नाही वापरायचं, कारण की मच्छी तशीच अशी पाण्याची असते, त्याला पाणी असते. जास्त पाणी जर केलं तर मग ते लागत नाही मसाला पद्धतशीर. मसाला मस्त मिक्स झाला. आता याले पंधरा मिनटं असंच बाजूनं ठेवून देऊ, याच्यावर झाकण ठेवून, कारण की याचं जे मीठ आहे, मिरची पावडर हे सर्व मिक्स झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला वीस एक मिनटं किंवा अर्धा तास असंच झाकण ठेवून देऊ. संध्याकाळ झाली, सूर्य पण डुबत आला, पाहू शकता. घरी जायला अंधार होते का काय माहीत. असं शेतात वावरातनी अशी पार्टी केली, मस्त मच्छी फ्राय, तर किती मस्त किती भारी वाटते ना, खायला पण चांगलं लागते, घरच्यापेक्षा पण मस्त लागते. वावरातनी पराठ्या पण आहेत, पराठ्याचे याचे निघाले एक एक याचा याचा निघाला तर दुसरा याचा चालू आहे. दुसरा याचा जर म्हटलं तर एवढा काही कापूस बायाचा भरत नाही, कमी कमी भरते. पण पहिला याचा जर असला ना कापसाचा तर एक एक क्विंटल दीड दीड क्विंटल एक एक बाई कापूस असते. चला आपली ही मच्छी मस्त भिजेपर्यंत एक साईड आपण जे साहित्य आणलं होतं ते सर्व भरून घेतो, कारण की संध्याकाळ झाली, अंधार झाला तर अजून प्रॉब्लेम होईल, म्हणून सर्व भरून घेतो आणि थैलीत ठेवून देतो. तेल फक्त काऊन की तेलाचं आपल्याला काम आहे, फ्राय करायचं आहे ना, थैलीत देतो ठेवून. सूर्यपा मंगापेक्षा किती डुबला, आता उलचा कस राहिला, लाल भडक झाला. म्हणजे याचा अर्थ असा आहे की बा मी आता डुबत चाललो, आता चंद्र निघते. मोरं पण मस्त कल्ला करू राहिले, बगळे मोरं पाखरं. तर चला झाले पंधरा वीस मिनटं, तोपर्यंत कढई ठेवून देऊ. तरी अजून पाच एक मिनटं लागतातच आपल्याला तेल गरम गरम व्हायसाठी. थोडंसं पाणी आहे, याच्यातलं पाणी आटू द्या लागेल, कारण की तेल टाकलं तर तडतड तडतड उडते मग. पण चुलीत थोडंसं कमी बसू राहिलं तर याच्या खालची थोडीशी माती काढून घेतो, म्हणजे गड्डा थोडासा आणखीन खोल होते, मग इंधन जास्त बसते. आता माती काढल्याच्या ना मस्त चूल पण पेटली, काढायला मोठ्या बसल्या, अगोदर बसतच नव्हत्या. हे धुवून घेतो पहिल्यांदा, गरम आहे कढई मस्त गरम झाली, तेल टाकून घेऊ.
फ्राय करायसाठी काही जास्त तेल नाही लागत आपल्याला. तर चला चूल आता मस्त पेटली, तेल पण गरम झालं. आता काय करू, जे मच्छी भिजत ठेवली होती ना तर त्याला उलट पलट करून घेऊ. मसाला सर्व साईडनं लागला पाहिजे, कारण की आपण ज्यावेळेस मसाला भिजत टाकला होता लसण कांदा अद्रक जिरं, तर आता हे सर्व खाली दबलं असेल पाण्यासोबत. तर आता परतून घेऊ एक वेळ खाली वर करून. पहा मसाला किती मस्त लागला, सर्व पेस्ट पण मस्त तयार झाली. असाच करून घ्यायचा आहे. त्याच वेळेस आपली मच्छी फ्राय जे एकदम कुरकुरीत होते आणि तेल एकदम आपल्याला कडकडीत गरम होऊ द्यायचा एक साईड. चला पहिल्यांदा पाहू तेल गरम झालं की नाही, तर थोडंसं मसाला टाकून पाहतो. तेल मस्त गरम झालं आपलं. आता काय करू, याच्यातले एक एक मच्छीचा जो तुकडा आहे ना तो असा अल्ला आधी टाकून घेऊ. जेवढे प-, पीस बसले ना तेवढे टाकून घ्यायचे. हा मसाला खाली असते की नाही, खाली लागलेला तो घ्यायचा आणि तो असा वरून वरून असा लावून घ्यायचा. साईड साईडनं टाकायचे, असे एकावर एक नाही टाकून घ्यायचे, जेवढे बसले तेवढे. आता याच्यातनी जास्त मसाला उरलेला आहे, जिथं जिथं आपली मच्छी अशी उगळी दिसते ना तेलातनी, तर त्याच्यावर असा लावून घ्यायचा, म्हणजे मग मस्त लागून जाते. तेलातनी पण मस्त फ्राय होऊन जाते. फक्त आपल्या चुलीतनी जाव असा जास्त पाहिजे, म्हणजे मोठा जाव पाहिजे, नाहीतर मग ते नरम होऊन जाते मच्छी. आता आपण मच्छी ज्यावेळेस तेलात टाकतो तर लगेच आपल्याला पलटून नाही घ्यायची, थोडा वेळ खालून एकदम मस्त फ्राय होईपर्यंत, काळी होईपर्यंत, असं लालसर कलर येईपर्यंत तशीच आपल्याला फ्राय होऊ द्यायची आहे, नंतरच पलटून घ्यायची आहे. तर आता दोन एक मिनटं झाले असतील, आता पलटून पाहू पलटते काय तर. नाहीतर मग काय होते, आपण लगेच जर तेलात टाकली लगेच जर परतून घेतली तर मग ते चिपकून जाते कढईले, कोण्याही भांड्याले तेलातनी. ह्या पहा, हे अल्लादीच निघू राहिले, पाहू शकता तुम्ही कसा कलर आला मस्त. ह्या पहा, म्हणजे याचा अर्थ की आपली मच्छी फ्राय झाली खालून. आता वरून पण फ्राय करून घेऊ मस्त. पाहू शकता तुम्ही किती मस्त आपली मच्छी फ्राय झाली. मग खालच्या साईडनं पण भारी कलर आला, एकदम असा काळक काळपट लाल लाल कलर झाला. आता एक वेळ आणखीन खालीवर करून पाहू, म्हणजे मच्छी आपली फ्राय झाली की नाही, तर कुरकुरीत झाली की नाही तर. हा मस्त कुरकुरीत झाली मच्छी फ्राय झाली एका परी, फक्त आता थोडीशी राहिली, म्हणजे कचवटपणा आहे त्याच्यातनी. तर एक मिनिट आणखीन त्याला असंच मस्त चुलीवरच शिजू देऊ. किती मस्त भारी कलर आला, मस्त कुरकुरीत पण झाली, मस्त वावरात चुलीवर बनवली झणझणीत मस्त मच्छी फ्राय. चला तयार आहे आपली मच्छी फ्राय. आता काढून घेऊ एका प्लेटीतनी.
पुसून घेतो पहिल्यांदा, कारण की ताट ओलं आहे ना, <laughs> मग ते ओलं ताट असले की ते भिजल्यासारखं होते. पुसून घेऊ मस्त चकचक. आता एक एक काढून घेऊ मस्त. हा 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 मस्त कुरुम कुरुम झाली, हॉटेलातल्यासारखीच झाली मच्छी फ्राय, चुलीवरची आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, असं मस्त वावरात येऊन चुलीवर करून पहा मच्छी फ्राय, लय भारी लागते. तर मच्छी फ्राय थंड होऊ देऊ मस्त, एक साईड ठेवून देऊ. तिकडे पाहू शकता तुम्ही चंद्र पण निघाला, सूर्य डुबला तिकडे, चंद्र निघाला इकडे. आता घेऊ आपण मस्त वावरात चुलीवरचा झणझणीत असा मच्छी फ्राय खाऊन घेऊ. तुम्ही पण या जेवण करायसाठी, खायासाठी, वावरातला मस्त आनंद घ्यासाठी. तर चला मच्छी फ्रायची टेस्ट करून पाहू कशी झाली, तर कुरकुरीत झाली की नाही. तर हा कुरकुर झाली. हम्म एवढी भारी मच्छी फ्राय झाली ना, एकच नंबर. आणि ते जर वावरातले चुलीवरचे असले तर मग तर काही वांदाच नाही, एकदम कुरकुरीत झाले. वावरात बनवली चुलीवर झणझणीत मच्छी फ्राय. तुम्हाला कसा वाटला हा आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. आता भेटू आता पुढच्या व्हिडिओत, नवीन व्हिडिओत.